दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
मराठा आरक्षणाची ही अंतिम लढाई आरपारची लढाई आहे. ऐतिहासिक विजय आपलाच होणार. रेकॉर्ड ब्रेक मराठे मुंबईत घुसणार आहेत. असा मराठ्यांचा दुसरा समुद्र कुठेच पाहायला मिळणार नाही, तो एकोणतीस ऑगस्टला पाहायला मिळणार आहे. तरी सर्व मराठा बांधवांनी या घटनेचा साक्षीदार व्हा. कोणीही सोशल मीडियावर घरी बसून पाहत बसू नका. ही अंतिम लढाई असणार आहे. शांततेत जाऊन शांततेत यायचंय. आरक्षणाचा विषय मार्गी लावल्याशिवाय परत फिरायचं नाही. सरकारनं काही घडवून आणलं तरी एक इंच देखील तेथून सरकायचं नाही, असं आवाहन बुधवारी मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेत केलं. धाराशिवपासून पश्चिम महाराष्ट्राचा दौरा त्यांनी सुरू केला असून सोलापुरामध्ये बुधवारी ते आले होते. मराठा समाजातील बांधवांनी एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जायचंय याची चर्चा यावेळी करण्यात आली. ज्याची कुणबी नोंद निघाली त्यानं गाडी घेऊन मुंबईकडे निघायचं. मुंबईला येताना पाण्याचे टँकर हे सोलापुरातून घेऊन यावेत, डॉक्टरांनी अँब्युलन्स घेऊन यावी आणि सेवा द्यावी, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं.
ती पहिल्यापासून आत- पाटीलाच पुंजले आमच्या आमच्या पाटीलाच पुंजले. ते आम्ही काय मागायला लागलो का कोणीतरी उठतो आणि आम्ही काय महत्व देत नाही तेवढं. असे किती काय येते तर किती काय जाते.
अनेक विद्यार्थ्यांचं ते जात पडताळणी प्रमाणपत्र मिळालं नाही दादा, अनेक विद्यार्थ्यांचं जात पड.
राज्यभरातून तुम्ही आंदोलनासाठी मुंबईला जाणार आहात. मुंबईची स्थिती ही फार मोठी भयानक असणार आहे. सगळे लोक तिथे येणार आहेत. म्हणजे त्या त्या परिस्थितीची म्हणजे भूमिका तुमची त्या कशी असेल काय? म्हणजे मुंबई बंद पडण्याची शक्यता दाट आहे जर का राज्यभरातून मराठा समाज आला तर.
लोक गेल्यावर बंद नसतं पडत तर सुरू राहतं, बंद नाही पडत, सुरू राहतं. शोभा येते शहराला, मार्केटला शोभा येत असते. उलट माणसंच नाही गेल्या, नुसते डांबरीच राहिले, त्याचं कुत्रीच हिंडते नुसती. माणसं गेल्यावरती शहराला शोभा येते, शहर उठून दिसतं, गोंडस असं गोड चांगलं दिसतं सुंदरपैकी. माणसं सगळे येते तिथं, काळे बेंद्रे लाल पिवळे कसे बी येतात लांबून तिकडून ते पांढरे. आम्ही काय काय आमचीच मुंबई, आम्हाला रोग आला काय जायला मुंबईत कमून नाही येऊन द्यायचं. आम्ही काय वाईट करतो का? आमची मुंबई आमचं राज्य आहे, न्यायासाठी तिथं चाललो, आमची राजधानी आहे, आम्ही फक्त न्यायासाठी चाललो. आम्हाला काय येऊन द्यायचं नाही का? आम्हाला बघायचं आहे मुंबई कशी असती, मंत्री कसा झोपवतो, कोणत्या गादीत असतो, कुठं काय करतोय काय नाही, बंगला कसा आहे, मंत्रालय कसलं आहे, तिथं रेल्वे कशा पळतात, विमान खालून पळतं वरून पळतं. आम्ही बघितलं नाही पाहिजे का बाबा? बघून ना आमची मुंबईतली किती सुधारणा झाली जगाच्या पाठीवर आमच्या मुंबईची. आम्ही बघितलं पाहिजे बिस्किट कसं निघतं, ते बैल कसा आहे ते झाला देव ते काय याचं काय नो हा ते मार्केटचा कोणत्या आम्ही बघून ना आमच्या लेकरं बाळ खेळात मरच बरे येईल त्यांचं काम करू करू. एकाच बार आपलं किती उच्च दर्जाचं शहर झालंय जगाच्या पाठीवरती, बघितलं पाहिजे, पोरांना बघायला येतं. न्याय देण्याची ती एक भूमी आहे, आम्ही न्याय घेणार आहेत, मुंबईत जाऊ.
संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांची बुधवारी सहा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजल्यापासून सोलापुरातील शासकीय विश्रामगृहामध्ये बैठक सुरू झाली. येथे दिवसभर सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील सर्व मराठा बांधवांची ते भेट घेत होते. जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी सोलापूर शहर जिल्ह्यातील सामाजिक संघटना, राजकीय संघटना आणि इतर कार्यकर्त्यांची मोठी रीघ पाहायला मिळाली. यावेळी माऊली पवार, विनोद भोसले, राजन जाधव, अमोल शिंदे, चेतन चौधरी, रवी मोहिते, सोमनाथ राऊत, तुकाराम मस्के, दत्तात्रय मुळे, मनीषा नलावडे, निर्मला शेळवणे, सूर्यकांत पाटील, किरण पवार आदी मराठा बांधव आणि भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.